Praise Lord. ख्रिस्तात सलाम. माझा मी Pastor Vicky Jadhav आणि मी आशा बाळगतो की आपण सर्व देखील खुश आहात. मी मागे नवीन वर्षाचा व्हिडिओ अपलोड केला होता आणि त्यामध्ये मी म्हटलो होतो की नवीन वर्षामध्ये परमेश्वराची नवीन कृपा तुम्हाला मिळालेली आहे. पण अजून देखील मला असं वाटत आहे की नवीन वर्षाची तर सुरुवात झाली आहे, पण अजून देखील काही लोक जुन्या आपल्या बंधनामध्ये अडकलेले आहेत. मी तुम्हाला सांगितलं होतं की देवाचं वचन काय सांगत आहे, मागील गोष्ट विसरा, देव नवीन तुमच्या जीवनामध्ये सुरुवात करत आहे. यशया 43 अध्याय आणि वचन 18 व 19 मध्ये म्हटलं आहे, मी नवीन गोष्ट करीत आहे. तर मग आज काय आहे? 2 जानेवारी आहे. आजचा दिवस मागचं ओझं वाहण्यासाठी नाही तर पुढचं भविष्य स्वीकारण्यासाठी आहे. देव आजही तुमच्या जीवनामध्ये नवीन सुरुवात देतो. तर मग जुनं सोडा, नवीन स्वीकारा. प्रभूला प्रार्थना करा की हे परमेश्वरा, आज माझ्या जीवनातील जुन्या गोष्टी काढून टाक आणि नवीन कृपा आणि मला नवीन सामर्थ्य दे. बोला येशूच्या नावामध्ये, आमेन.